येळकोट येळकोट, जोरात येळकोट येळकोट. सकल धनगर समाज मार्फत आयोजित या दुसऱ्या राज्यस्तरीय धनगर अधिवेशनामध्ये अहिल्यारत्न पुरस्कार वितरण व उपोषणकर्ते बांधवांचा सन्मान सोहळा या पुण्यनगरीमध्ये सामाजिक क्रांतीची ही भूमिका, जिथं महात्मा फुलेंच्या विचारांना क्रांती घडली, होळकरशाहीच्या कर्तृत्वाचे ठसे या शहरामध्ये पदोपदी आपल्याला आढळतात, अशा आपल्या या पूर्वजांच्या कर्तृत्ववान भूमीमध्ये आपल्या सर्वांचं या सोहळ्याच्या निमित्तानं मी मनपूर्वक स्वागत करतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर अतिथीगण, आपण सगळेजण ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी होतोय, आपण सगळ्यांना मी या ठिकाणी वंदन करतो, महापुरुषांना वंदन करतो. आणि प्रास्ताविकामध्ये मला थोडक्यात भूमिका मांडायची, आपलं हे अधिवेशन कशासाठी आहे, काय अजेंडा आहे आणि याच्यातून आपल्या समाजाला काय द्यायचंय. बांधवांनो, गेल्या वर्षी पहिलं अधिवेशन याच ठिकाणी घेतलं आणि त्या अधिवेशनामध्ये आपली पूर्ण थीम जी होती आरक्षण या विषयाची होती. या अधिवेशनातनं आपल्या आरक्षणाचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं. आपण बघितलं असेल पंढरपूर या ठिकाणी जे आपलं उपोषण झालं, आंदोलन झालं, त्याची सुरुवात या ठिकाणावरून गेल्या वर्षी झाली होती. या वर्षी आपण जे अधिवेशन घेतोय या अधिवेशनाचा विषय वेगळा आहे. आपल्याकडं महाराष्ट्रभर आता दीपक भाऊ बोराडे यांच्या माध्यमातून आरक्षणाचं आंदोलन हे सुरू आहे, उपोषण झालं आणि मधल्या काळातल्या घटना आपल्या समोर आहेत आणि आपण आपल्या उपोषणाचं नेतृत्व एकमुखी मान्य करावं असा ठराव देखील पुण्यामध्ये घेतला होता आणि आपण दीपक दीपक भाऊ बोराडे यांच्या रूपानं आपल्या आरक्षणाचे नेतृत्व दीपक भाऊ बोराडे करतील असं ठरलेलं आहे आणि जे काय घडलंय त्याच्या पाठीशी आपण सगळेजण आहोत, सकल धनगर समाज त्यांच्या पाठीशी आहे. आणि त्याच्यामुळं या व्यासपीठावरनं दिवसभरामध्ये काय काय घडणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. विलंब झालाय आपल्याला कार्यक्रमाला. बांधवांनो, आपल्याला समाजाला सर्व क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जायचंय, समाजाचं विस्कळीत झालेलं संघटन आपल्याला मजबूत करायचंय. समाजातले नेतेगण आज आपल्याला या स्टेजवरती एकत्र दिसत आहेत, अधिकारी वर्ग आपल्याला स्टेजवरती दिसतोय. समाजाचं राजकीय नेतृत्व आपलं जे कमी आहे ते राजकीय नेतृत्व आपल्याला घडवायचे. सगळ्यात महत्वाचं जे आपली आज अडचण आहे वर्तमानामध्ये, धनगर समाजाचं खचलेलं अर्थकारण. म्हणून अर्थकारण मजबूत करण्यासाठीचे वेगवेगळे पर्याय काय आहेत आपल्या समोर उद्योजक असणार आहेत, आपल्या समोर अधिकारी असणार आहेत, ज्याच्यातनं आमच्या संस्था आजवर निर्माण झाल्या नाहीत मजबूत. आणि मग संस्थात्मक निर्मिती आपल्याला कशी करावी लागेल, फंड प्रोव्हिजन कशी करावं लागेल, आपल्याला बँकिंग सिस्टम कशी उभी करावं लागेल, यासाठी काही सत्रामध्ये आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर महिला, ज्या समाजामध्ये आपण बघतोय की महिलांचा सहभाग सामाजिक चळवळीमध्ये असू द्या, समाज प्रबोधनामध्ये असू, असू द्या किंवा समाजाच्या विकासाच्या प्रवाहामध्ये महिलांचा सहभाग फार कमी आहे आणि हा सहभाग वाढावा या दृष्टीनं आपल्या महिलांसाठी संघटन असेल, प्रशिक्षण असेल, प्रबोधन आणि त्यांच्या प्रगतीच्या वाटा काय आहेत याच्यावरती देखील या दिवसभराच्या सत्रामध्ये आपल्याला मार्गदर्शन, संवाद या ठिकाणी होणार आहे. भाषणं होणार नाहीत बांधवांनो, आपण बघतो भाषणं झाली की फार बोरिंग होतं. संवाद सत्राचं आपण आयोजन केलेलं आहे, पॅनल टू पॅनल डिस्कशन होणार आहे आणि जे समाजाला पाहिजे ते आपण देणार आहोत. यानंतर आपल्यामध्ये एस टी आरक्षणाचा विषय देखील आपण या ठिकाणी चर्चेला घेणार आहोत. सामाजिक परंपरा असतील, रूढी असतील, आपल्यामध्ये जे काही अंधश्रद्धा आहेत त्या देखील आपल्याला कमी कराव्या लागतील आणि म्हणून समाज प्रबोधन, समाज चळवळ हा विषय देखील एक अधिवेशनाचा भाग असणार आहे, संवाद सत्राचा भाग असणार आहे. त्यानंतर आपल्या बांधवांना जे उपोषणकर्ते आहेत, ज्यांनी आजवर आपल्या बांधवांचा लढा जो आहे आरक्षणाचा तेवट ठेवलेला आहे, स्वतःच्या जीवाची बाजी लावली, त्या उपोषणकर्त्याचा सन्मान, त्यासोबत महाराष्ट्रामध्ये जे आपले कर्तृत्ववान बांधव आहेत, महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कर्तृत्वाची त्या ठिकाणी त्यांच्या पाठीवरती थाप पडावी, आज त्यांचा बघून नव्या पिढीने त्यांच्यापासून आदर्श घेऊन त्या त्या क्षेत्रामध्ये चांगलं यश संपादन करावं म्हणून अशा कर्तृत्ववान बांधवांचा अहिल्यारत्न पुरस्काराने आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. तर दिवसभरामध्ये मीडियामधलं स्थान एक आपण कव्हर करणार आहोत, कारण की आपण मीडियामध्ये फार कमी आहोत आणि मग मीडिया मॅनेजमेंट असेल ते व्यवस्थापन हाताळणी किंवा मीडिया कसा चालवायचा, वेगवेगळ्या प्रकारचे मीडिया कसे हाताळायचे याबाबत आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन संवाद होणार आहे. एकूणच आपला समाज सर्व क्षेत्रामध्ये पुढे गेला पाहिजे. बलशाली धनगर समाज जो सुवर्ण काळामध्ये, जुन्या काळामध्ये आपला समाज धनगर धनाचं आगर होता, तो पुन्हा आपल्याला निर्माण करायचा आहे. आणि म्हणून आजचं अधिवेशन धनगरांना धनाचं आगर करण्यासाठी सर्व क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जाण्यासाठीचं आजचं अधिवेशन असणार आहे. हे आपण या अधिवेशनात देणार आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील, आपण इथून घेऊन जा, आपले काय चर्चा असतील, संवाद सत्र असतील त्याच्यामध्ये सहभाग द्या. काय तुमचे प्रश्न असतील, आपण जे काही ठराव शेवटच्या सत्रामध्ये घेणार आहोत त्यामध्ये देखील आपण सगळ्यांनी सहभाग द्यावा. दिवसभर सगळ्यांनी सहभाग द्या वेगवेगळ्या सत्रामध्ये, तुम्हाला जिथे जिथे गरजेचं वाटतं. सकाळचा नाश्ता झालेला, दुपारी भोजनाची व्यवस्था केली, आपल्या सगळ्यांची व्यवस्था आहे. त्यामुळे मी आलेल्या मान्यवरांचं मनापासून आजच्या या अधिवेशनाला स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन अल्पकालामध्ये सगळे मान्यवर इथं उपस्थित झालेले आहेत. या आयोजनामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, काही संवादामध्ये जर आमच्याकडनं त्रुटी झाली असेल, कुणाचा मान अपमान मी संयोजन समितीच्या वतीने आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढील कार्याला शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो. आणि ज्यांनी आयोजनामध्ये विशेषतः आमच्या महिला भगिनी असतील, या महिला भगिनींनी खरं तर हा कार्यक्रम पेललेला आहे. फार पाठीमागे त्यांनी काम केलेलं आहे. अगदी फंड रेझिंग पासूनच असेल, लोकांशी संवाद करणं, आयोजन करणं, त्या सर्व महिला भगिनीचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात महिला भगिनी हा कार्यक्रम पुढे घेऊन जाणार आहेत, हेही ग्वाही आपल्याला या ठिकाणी देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद गोपने सर. या ठिकाणी थोडा कार्यक्रमामध्ये बदल करून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन करण्याची संधी doctor Nitinji Waghmode sir, I R S officer यांना विनंती करतोय की आपण सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन करावं.